頑張れ。 ब्रिगेड महिला जिला, जिला सोलापूर आज सोलापूर महानगरपालिकेच्या दालनासमोर संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने सोलापूर शहरातील आणि जिल्ह्यातील जी अतिशय गंभीर अशी समस्या आहे पाणी समस्या या पाणी समस्येच्या विरोधात महापालिका प्रशासनाच्या विरोधात या ठिकाणी मटकीफोड आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने या महानगर हे गलठाण जे महानगरपालिकेचं प्रशासन आहे या प्रशासनाच्या विरोधात तीव्र निषेध आणि मटकीफोड आंदोलन करण्यात आलेलं आहे मागच्या अनेक वर्ष झाले ह्या सोलापूर शहरामध्ये पाण्याची अत्यंत भीषण अशी टंचाई जाणवत आहे वारंवार झोन कार्यालय असू द्या महानगरपालिका कार्यालय असू द्या या ठिकाणी अनेकदा आम्ही निवेदनं दिलेले आहेत पाण्यासाठी परंतु तरीसुद्धा या ठिकाणचा सोलापूर शहरातील पाण्याचा प्रश्न हा सुटत नाही आहेत उचणीचं समांतर जलवाहिनीचं काम पूर्ण झालेलं आहे तरीसुद्धा हे महानगरपालिका प्रशासन जे आहे ते दोन दिवसाआड पाणी देण्यासाठी आम्हाला आश्वस्त करत नाही आहे आणि पाणी देत नाही आहे त्यानंतर ह्या ठिकाणी या सोलापूर शहरामध्ये अनेक भाग आहेत फतवाढ भागामध्ये स्वागत नगर देसाईनगर दीक्षित नगर आहे किसान संकुल आहे जुळे सोलापूर आहे अशा अनेक भागांमध्ये पाण्याची अजिबात शिस्त नाही आहे हे त्या भागातील जे झोन कार्य झोन अधिकारी आहेत त्यांचं त्यांच्या कर्मचाऱ्यांवरती वचक नाही आहे पाण्याचा जो वेळ आहे रात्री दहा अकराच्या नंतर ना पाणी येते कधी बारा वाजता येतं कधी दोन वाजता येते यासाठी हे सोलापूर शहर जे आहे ते यंत्रमात कामगारांचं शहर आहे ह्या ठिकाणी रात्रभर दिवसभर लोक काम करत आहेत आणि पाण्यासाठी पूर्ण रात्रभर जागरण करावं लागत आहे आणि ह्याचा आरोग्यावरती अतिर विपरीत असा परिणाम होत आहे कुणाला बी पीचा त्रास आहे कुणाला शुगरचा त्रास आहे आणि ह्या पाण्यासाठी जागरण करण्यामुळे लोकांचा त्रास जो आहे तो वाढतच चाललेला आहे आणि त्याचबरोबर ह्या सोलापूर शहरामध्ये पाणी हे बघा हे अतिशय असं पाणी आहे हे इतकं घाण पाणी ह्या नागरिकांना प्यावं लागत आहे आणि ह्या घाण पाण्याचा अत्यंत गंभीर आणि विचित्र असा आरोग्यावरती परिणाम होत आहे वेगवेगळ्या वेग प्रकारचे लोकांना रोग होत होत आहे स्मार्ट सिटी म्हणून आपण ह्या शहराला म्हटलं जातो पण पाहायला गेलं तर काय स्मार्ट सिटी आहे ज्या शहरामध्ये पाणीसुद्धा मिळत नाही आहे लोक पाच ते सहा दिवसा पाण्याचा टायमिंग दिलेला आहे परंतु एक एक वेळा दहा दहा दिवस पाणी येत नाही आहे या ठिकाणी अंतर्गत पाईपलाईन ज्या आहेत अनेक भागांमध्ये त्या चार इंची पाईपलाईन आहेत त्या चार इंची पाईपलाईन बारीक पाणी येतं की लोकांना पाणीसुद्धा मिळत नाही पाच ते सहा दिवस दहा दिवस लोकांनी पाणी कसं पाणी कसं काय पुरवायचं लोकांनी त्यानंतर ना अनेक भागामध्ये ज्या पाईपलाईन ज्या आहेत त्या खराब झालेल्या आहेत लिकेज झालेल्या आहेत तर पाणी मिळत नाही आहे अनेक घरांना पाणीसुद्धा मिळत नाही आहे ही अशी वाईट स्वरूपाची अशी ह्या सोलापूर शहरामध्ये पाण्याची अवस्था आहे आणि ज्या वेळेस पाण्यासाठी आम्ही आवाज उठवतोय महापालिका प्रशासन असू दे झोन कार्यालय असू दे जेव्हा आम्ही यांना फोन करतो त्यावेळेस त्या त्या भागातले चावीवाली जे आहेत ते फोन बंद करून ठेवलेले असतात त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांना फोन केला तर त्यांनी म्हणतात की मॅडम आम्ही काहीच करू शकत नाही वरणच पाणी सोडलेलं नाही आहे मग आम्ही हात जोडायचे गुन्हापुढे आज या माध्यमातून मात मला सोलापूर महानगरपालिकेच्या ज्या अधिकारी आहेत दलतान अधिकारी यांना सांगायचे तुम्ही ए सीमध्ये बसतात दहा ते सहा काम करतात सहाच्या नंतर घरी निवांत जातात आणि तुम्हाला पाणी रोजची रोज मिळते परंतु आमच्यासारखे जे सर्वसामान्य नागरिक आहेत आम्हाला पाणी मिळत नाही तर तुम्ही आमच्या घरी येऊन रात्री बारा वाजू दे दोन वाजू दे पाणी भरण्याची सोय हो तुम्ही स्वतः करावी तुम्ही येऊन पाणी भरावे लोक मराठी चॅनलला ला करा बेल बटन क्लिक करा व लाईक करायला विसरू नका